बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील सरकारने आज बृहन्मुंबई उपनगरातील 20 एकर किंवा त्याहून अधिक क्षेत्रफळावरील म्हाडाच्या गृहनिर्माण प्रकल्पांचा पुनर्विकास करण्यासंबंधीचं धोरण निश्चित केलं. सरकारच्या या निर्णयामुळे मुंबई आणि उपनगरात मोठ्या प्रमाणात परवडणारी घरं उपलब्ध होण्याचा मार्ग मोकळा झालाय. सरकारने आजच्या बैठकीत आयकॉनिक शहर विकासासाठी धोरणही जाहीर केलंय. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी शिवसेनेच्या मंत्र्यांनी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. भाजपवर मित्रपक्षांचे पदाधिकारी फोडण्याचा आरोप करत शिवसेनेने ही भूमिका घेतली. त्यामुळे ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर राज्याचं राजकारण तापलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आज राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक झाली. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची आचारसंहिता लागू असल्यामुळे या बैठकीत जनमतावर प्रभाव टाकणारे कोणतेही मोठे निर्णय घेण्यात आले नाहीत. केवळ निवडक विभागांचे 6 निवडक विषय या बैठकीद्वारे हातावेगळे करण्यात आले. यात सरकारने बृहन्मुंबई उपनगरातील 20 एकर किंवा त्यापेक्षा अधिक क्षेत्रफळावरील म्हाडाच्या गृहनिर्माण प्रकल्पांचा पुनर्विकास करण्याबाबतचे धोरण निश्चित केलं. यातून मुंबई शहर आणि उपनगर क्षेत्रामध्ये नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणात परवडणारी घरं उपलब्ध होणार आहेत. राज्यात सध्या नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्यात स्थानिक पातळीवर वेगवेगळे राजकीय समीकरणं अस्तित्वात येत आहेत. त्यातच भाजपकडून मित्रपक्षांचे पदाधिकारी पळवण्याचा प्रयत्न सुरू झालाय. त्यावरून सत्ताधारी महायुतीच्या गोटात प्रचंड धुसफूस सुरू झाली आहे. या प्रकरणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी शिवसेना प्रचंड नाराज झाली आहे. या नाराजीतूनच शिवसेनेच्या मंत्र्यांनी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीवर कथितपणे बहिष्कार टाकला.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये ओबीसी आरक्षणाच्या मर्यादेबाबत निर्माण झालेल्या गोंधळामुळे आता परिस्थिती अधिकच गंभीर बनली आहे. ओबीसींसाठी 27% आरक्षण लागू करण्याच्या सरकारच्या निर्णयामुळे अनेक शहरांमध्ये एकूण आरक्षण 50% मर्यादेपलीकडे गेल्याचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात उपस्थित झाला. या याचिकेवर सुनावणी घेताना न्यायालयानं राज्य सरकारला स्पष्ट शब्दात इशारा दिलाय. 50% आरक्षण मर्यादा ओलांडू नका, अन्यथा आम्ही निवडणुका थांबवू. न्यायालयाच्या या कठोर भूमिकेमुळे 2 डिसेंबरला होणाऱ्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांवर अनिश्चिततेचं सावट पसरलंय. मराठवाड्यातील अनेक पालिकांमध्ये 27% ओबीसी आरक्षण लागू केल्यानंतर आरक्षणाचा टक्का वाढल्याची बाब याचिकाकर्त्यानं न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. विकास गवळी यांनी दाखल केलेल्या या याचिकेवर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमला बागची यांच्या खंडपीठानं सोमवारच्या सुनावणीत संताप व्यक्त केला.
न्यायालयानं स्पष्ट केलं होतं, त्यांच्या पूर्वीच्या आदेशात म्हटलं होतं की बांठिया आयोगाच्या आधी जी परिस्थिती होती त्यानुसारच निवडणुका घ्याव्यात, म्हणजेच ओबीसी आरक्षण नसतानाचा आराखडा वापरला पाहिजे. परंतु सरकारनं या आदेशाचा सोयीचा अर्थ काढून आरक्षण वाढवलं, अशी कठोर टिप्पणी न्यायालयानं केली. या सुनावणीत अनेक मुद्द्यांवर तीव्र चर्चा झाली. राज्याचे महाधिवक्ता तुषार मेहता यांनी न्यायालयाला सांगितलं की निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे आणि काही मुदती वाढवता येणार नाहीत. मात्र न्यायालयानं त्यांच्या या कारणांवर समाधान व्यक्त केलं नाही. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं की आमचा आदेश अगदी सरळ होता, पण तुमच्या अधिकाऱ्यांनी गोंधळ केलाय. 50% वर आरक्षण गेलं तर निवडणूक प्रक्रियाच आम्ही रोखू शकतो. न्यायमूर्ती जॉयमला बागची यांनीही घटनेतील आरक्षण मर्यादेचा उल्लेख करून सरकारला खबरदारीचा इशारा दिला. राज्य सरकारनं अधिक वेळ मागितल्यानंतर न्यायालयानं बुधवारी पुढील सुनावणी ठेवली असून त्यानंतर निवडणुकीचं भविष्य ठरणार आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या मंत्र्यांनी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकल्याची माहिती समोर आल्यानं राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली होती. भाजप मित्रपक्षांचे पदाधिकारी फोडत असल्याचा आरोप करत शिवसेनेच्या मंत्र्यांनी ही भूमिका घेतल्याचं बोललं जात होतं. मात्र यावर भाजपने तातडीने स्पष्टीकरण देत कोणताही मंत्री नाराज नसल्याचा दावा केलाय. शिवसेनेचे सर्व मंत्री आजच्या प्री कॅबिनेट बैठकीला उपस्थित होते. मात्र त्यानंतर झालेल्या मुख्य मंत्रिमंडळ बैठकीला एकनाथ शिंदे वगळता शिवसेनेचा एकही मंत्री पोहोचला नाही. कॅबिनेट बैठक संपल्यानंतर शिवसेनेच्या मंत्र्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनात धाव घेतली. या भेटीत मंत्र्यांनी भाजपकडून मित्रपक्षांचे पदाधिकारी फोडण्यात येत असल्याच्या प्रकारावर तीव्र नाराजी व्यक्त केली. फडणवीस आणि शिवसेनेच्या मंत्र्यात रात्री उशिरापर्यंत बैठक सुरू होती. दरम्यान चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकताच माध्यमांशी संवाद साधत कोणत्याही मंत्र्यांनी नाराजी नसल्याचं म्हटलं आहे. महसूल मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी संवाद साधत नाराजीचे वृत्त फेटाळून लावले. कुणीही मंत्री नाराज नाहीत, एकनाथ शिंदे स्वतः बैठकीला हजर होते असं त्यांनी स्पष्ट केलं. चंद्रशेखर बावनकुळे यांनी अनुपस्थितीचं कारण स्थानिक निवडणुका असल्याचं सांगितलं. आज बऱ्यापैकी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अर्जाची छाननी सुरू आहे. भाजपचे देखील 8 मंत्री आपल्याला जिल्ह्यात प्रभारी म्हणून उपस्थित असल्याने गैरहजर होते. शिवसेनेचे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री सुद्धा आपापल्या भागात आहेत. त्यामुळे आजच्या बैठकीतील मंत्र्यांची संख्या कमी होती. दुसऱ्या कोणत्या कारणासाठी कुणी अनुपस्थित नव्हतं असं त्यांनी स्पष्ट केलं.
जळगावमध्ये नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्तानं चांगलंच राजकारण तापलं. भाजपचे ज्येष्ठ नेते तथा मंत्री गिरीश महाजन यांनी या निवडणुकांवरून आपले कट्टर राजकीय विरोधक एकनाथ खडसे यांच्यावर निशाणा साधत सध्याच्या घडीला त्यांना कुणीही ओळखत नसल्याचा दावा केलाय.
कोण ओळखतो त्या खडसेला, ते सध्या कोणत्या पक्षात आहेत तेच कळत नाही, असं ते म्हणाले. राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी येत्या 2 डिसेंबर रोजी निवडणूक होणार आहे. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. या पार्श्वभूमीवर गिरीश महाजन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार एकनाथ खडसे यांच्यात राजकीय कलगीतुरा रंगलाय. महाजन म्हणाले, कोण ओळखतो त्या खडसेला, त्यांनी काही दिवसांपूर्वी मुक्ताई नगरात आपली ताकद कमी झाल्याचं म्हटलं होतं. त्यांचं बरोबरच आहे, ते काहीही चुकीचं म्हणाले नाहीत. खडसे राष्ट्रवादीचे नेते आहेत, ते असे म्हणत असतील तर त्यांचं बरोबरच आहे. एकनाथ खडसे सध्या कोणत्या पक्षात आहेत तेही कळत नाही, त्यांच्याविषयी बोलण्यासारखं आता काही राहिलेलं नाही. खडसेंनी लोकसभा निवडणुकीत आपल्या सुनेला मदत केल्याचा दावा केला. ते प्रत्येक निवडणुकीत स्वतःची भूमिका बदलत असतात. एकमेकांना शिव्या द्यायच्या आणि घरातल्या घरात राजकारण करायचं असं त्यांचं सध्या चाललंय. आता मुक्ताईनगरमध्ये आमचे मित्र चंद्रकांत पाटील हे वेगळे लढत आहेत. गिरीश महाजन यांनी यावेळी एकनाथ खडसे यांना जिल्ह्यातील एखादी तरी नगरपंचायत निवडून आणून दाखवण्याचंही आव्हान दिलं. आता एकनाथ खडसेंचं काही शिल्लक राहिलं नाही. जिल्ह्यात निकाल लागल्यानंतर कुणाची ताकद किती, अर्थात ठाकरे गटाची ताकद किती, काँग्रेसची ताकद किती आणि शरद पवारांच्या पक्षाची ताकद किती हे कळेल. खडसेंनी जिल्ह्यातील एखादी तरी नगरपालिका निवडून आणून दाखवावी असं ते म्हणाले.
सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मनाची लाज असेल तर आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मंगळवारी केली. दमानिया यांच्या या मागणीमुळे पुण्यातील मुंढवा भूखंड प्रकरणात अडकलेल्या पार्थ पवार यांच्या अडचणीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. पार्थ हे अजित पवारांचे सुपुत्र आहेत. अंजली दमानिया आज मुंढवा येथील जमीन पाहण्यासाठी गेल्या होत्या, पण प्रशासनाने त्यांना परवानगी नाकारली. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी अजित पवारांवर सडकून टीका केली. त्या म्हणाल्या, मुंढवा येथील जमिनीची माहिती घेण्यासाठी मी आले होते, पण आत गेटमध्ये असलेल्या अधिकाऱ्यांनी मला तिथं जाण्याची परवानगी नाकारली. मी त्यांच्या वरिष्ठांशी संपर्क साधला, त्यांनी माझ्याशी अर्वाच्य भाषेत परवानगी नाकारली. त्यामुळे त्यांनी कुणाच्या तरी दबावाखाली ही परवानगी नाकारल्याचा संशय आहे. पण मी या सर्व गोष्टींचा कीस पाडणार आहे. मी आज या प्रकरणाची सर्व माहिती घेऊन उद्या पत्रकारांना देईन. अजित पवार यांनी यापूर्वीच मुंढवा भूखंड खरेदी विक्रीचा व्यवहार रद्द करण्यात आल्याचा दावा केलाय. अंजली दमानिया यांनी त्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. त्या म्हणाल्या, अजित पवार हा व्यवहार रद्द करणारे कोण आहेत? मुळात उपमुख्यमंत्री हे पदच घटनाबाह्य आहे. हे पदच अस्तित्वात आहे. ते अर्थमंत्री आहेत. अर्थमंत्रालयाच्या नियम पुस्तिकेनुसार त्यांना आपल्या खात्याशिवाय दुसऱ्या कोणत्याही गोष्टीत पडू शकत नाहीत. कोणताही व्यवहार हा त्यांच्या कायद्याने रद्द होतो. 5 कायदे सेल डीड रद्द करण्याची परवानगी देतात. त्याच्या सेक्शनप्रमाणे सेक्शन 16 ऑफ स्पेसिफिक रिलीफ ॲक्टनुसार जर दोन व्यक्तींनी फ्रॉड केला असेल तर त्यांना व्यवहार रद्द करण्याचा कोणताही अधिकार नाही.
नवी मुंबईतील नेरूळ परिसरात उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुन्हा एकदा कपडा घालण्यात आल्यानं राजकीय वातावरण तापलंय. जवळपास 6 महिन्यांपासून महानगरपालिकेनं या पुतळ्याचे अधिकृत अनावरण केले नव्हते. मात्र मनसे नेते अमित ठाकरे यांनी रविवारी अचानक पुतळ्याचं अनावरण करत महापालिकेच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. या अनावरणादरम्यान पोलीस आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली. त्यानंतर नेरूळ पोलीस ठाण्यात अमित ठाकरे आणि 70 मनसैनिकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. प्रकरण चिघळू नये म्हणून प्रशासनानं पुतळा पुन्हा कपड्यांना झाकून ठेवला. मनसेकडून मात्र या कृतीवर तीव्र प्रतिक्रिया देण्यात आली आहे. मनसेचे प्रवक्ते गजानन काळे यांनी पालिकेवर थेट हल्ला चढवत छत्रपतींना पुन्हा बंदिस्त करून पालिकेनं हे सरकार मोगलाई कारभार करत असल्याचं सिद्ध केलं असा आरोप केला. त्यांनी पुढील काळात गनिमी कावा पद्धतीनं पुन्हा एकदा अनावरण करण्याचा इशाराही दिला. मनसेच्या भूमिकेनुसार महाराजांचा पुतळा जनसामान्यांसाठी खुला ठेवला गेला पाहिजे. सरकारी कारणं, परवानग्या किंवा निवडणूक आचारसंहिता यासाठी अडथळा ठरू नये अशी त्यांची मागणी आहे. अमित ठाकरे यांनीही सरकारवर कठोर टीका केली आहे. त्यांनी सांगितलं की पुतळ्याचं विधिवत आरती करून अनावरण केल्यानंतर काही तासातच पुन्हा घाणेरड्या कापडानं पुतळा झाकण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनाचा हक्क प्रत्येकाचा आहे, तो अधिकार कुणी काढून घेऊ शकत नाही. गरज पडली तर हा कपडा आम्ही पुन्हा काढू असंही ते म्हणाले. तसंच त्यांच्या राजकीय आयुष्यातील पहिला गुन्हा छत्रपतींच्या सन्मानासाठी लागल्याचा त्यांना अभिमान असल्याचं त्यांनी नमूद केलं.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मंगळवारी पुन्हा एकदा भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर निशाणा साधलाय. राजकीय पक्ष संपवणे हाच भाजप आणि संघाचा अजेंडा आहे. बिहार विधानसभेच्या निवडणुकीद्वारे ते स्पष्ट झालंय असं त्यांनी म्हटलंय. प्रकाश आंबेडकर म्हणाले की भाजप आणि संघाचा राजकीय पक्ष संपवणे हा अजेंडा आहे. त्यांचा हा अजेंडा बिहारच्या निवडणुकीत दिसून आला. काँग्रेस पुन्हा उभी राहू शकते की नाही याविषयी शंका आहे. राजदवर त्यांनी कुटुंबाचा पक्ष म्हणून स्टॅम्प मारलाय. त्याच्या भविष्यावरही प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील निवडणुका होत आहेत. त्यामुळं मी सर्व फुले, शाहू, आंबेडकरवादी, मानवतावादी, लोकशाहीवादी मतदारांनी सातत्याने भाजप आणि संघाविरोधात लढणाऱ्या वंचित बहुजन आघाडीच्या मागे उभे राहण्याची गरज आहे. उमेदवार जिंकतो की हारतो याची पर्वा न करता वंचित बहुजन आघाडीला ताकद द्यावी. त्यातून पक्ष जिवंत आहे, आम्ही तो टिकवायला बसलो आहोत हे दाखवून देण्याची गरज आहे असं त्यांनी म्हटलंय. प्रकाश आंबेडकरांनी नुकताच मोदींवर निशाणा साधला होता. ते म्हणाले होते, बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं भाषण हे वरून गोड आणि आतून खोटं होतं. वास्तव हे आहे की नरेंद्र मोदी, भाजप आणि संघ आदिवासींचे सर्वात मोठे शत्रू आहेत. भाजप आणि संघ आदिवासींना आदिवासी म्हणण्याऐवजी वनवासी म्हणतो. त्यातून त्यांची ऐतिहासिक ओळख कमकुवत करण्याचा प्रयत्न केला जातो. अशी धोरणं आणि शब्दावली आदिवासी समाजाची ऐतिहासिक स्थिती, सांस्कृतिक ओळख आणि त्यांच्यावरील राजकीय दावे आणि घटनात्मक अधिकारांना कमकुवत करण्याचा भाजप आणि संघाच्या रणनीतीचा भाग आहे.
गुंडगिरी, झुंडशाही, पैशांचा अतिरेकी वापर, पोलिसी बळाचा अतिरेक करून निवडणूक यंत्रणाच हायजॅक करण्याचा भाजपवाल्यांचा डाव मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणार आहे. अशावेळी कोणकोणत्या विचारांचा हा डाव न खेळता एकत्र येणं आणि लढणं हाच मार्ग आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत हा एकोपा दिसला होता, तेव्हा काँग्रेसनं सबुरीनं घ्यावं, पळत्याच्या मागे लागून उपयोग नाही. काँग्रेसनं स्वबळाचा निर्णय घेतलाच तर तो त्यांचा निर्णय असेल. महाविकास आघाडी म्हणून आम्ही एक आहोत. राज ठाकरे यांच्या आगमनानं मुंबईत मराठी एकजुटीला बळ मिळणारच आहे. काँग्रेसनं काय करायचं हा त्यांचा प्रश्न असल्याचं उद्धव ठाकरे गटानं म्हटलंय. त्यांनी दैनिक सामन्याच्या अग्रलेखातून काँग्रेसला चांगलं सुनावलंय. मुंबई महापालिका स्वबळावर लढवण्याची घोषणा काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वानं केली. बिहारच्या निकालानंतर काँग्रेस पक्षात जो आत्मविश्वास निर्माण झाला त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच. काँग्रेस हा एक स्वतंत्र पक्ष आहे. महाविकास आघाडीतला तो एकमेव राष्ट्रीय पक्ष आहे. त्यामुळे राष्ट्रीय पक्षाचा बाणा त्यांना अधूनमधून दाखवावा लागतो. मुंबई महापालिका स्वतंत्रपणे लढवण्याची घोषणा हा त्यांचा स्वतंत्र विषय आहे. काँग्रेसचं म्हणणं असं की शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येत आहेत. मनसे हा पक्ष इंडिया आघाडीत किंवा महाविकास आघाडीत नसल्यानं काँग्रेस राज ठाकरेंशी हातमिळवणी करू शकत नाही. राज ठाकरे सोबत आल्यास काँग्रेसला फटका बसेल असं काँग्रेसला वाटतंय. बिहारच्या निवडणुकीत शिवसेना आणि राज ठाकरे नव्हते तरीही काँग्रेसचा दारुण पराभव झाला. याबाबत मुंबईकर काँग्रेसवाल्यांचं काय म्हणणं आहे? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात जवळीक वाढल्यानं काँग्रेसमध्ये अस्वस्थता पसरण्याचं कारण नाही.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.